सर्वांचे लाडके उमेदवार काका, तुम्हा आम्हा सर्वांचे भाग्यविधाते दैवत आदरणीय सरकार बाळराजे प्रभाकर बाबा, स्टेजवरील सर्व मान्यवर आणि महिला बंधू भगिनी, खूप वेळ झालेला आहे, 2 मिनिटाचा टाइम दिलाय, खूप बोलायचं होतं पण वेळेअभावी थोडक्यात सांगतो. काका आणि सरकार, ही ज्यावेळी प्रक्रिया घडली तुमची, काका आणि तुम्ही एकत्र येणार आणि काका निवडणूक लढवणार, तुम्ही पाठिंबा देणार, त्याच्या अगोदर काही दिवस किंवा काही महिने, काही वर्ष ते अशा एका वेगळ्या आविर्भावामध्ये विरोधी पार्टी होती की आम्हाला जोरच नाही, आम्हाला जोर नाही आणि आम्हाला काय आता कोण अडवू शकत नाही आणि आम्हाला समोर उमेदवारच नाही. पण नियती कधी कोणाला माफ करत नसते. आम्ही ह्या तालुक्यातील ह्या जनतेनं अतिशय वाईट प्रसंग झेलले, दुष्काळ झेललाय, संघर्ष बघितलाय, खूप खूप हाल अपेष्टा यांनी सहन केल्या. पण आमच्या ह्या तालुक्याचं सुदैव घोरपडे सरकारांच्या सारखं दैवत जन्माला आलं, शिवाजीराव शेंडगे बापू सारखे दैवत जन्माला आलं आणि ह्या तालुक्याचा विकास खरं तर आज ह्या माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं की म्हैसाळ योजनेचे जनक म्हणून पुकारलं जातं, काय संबंध आहे? ज्यावेळी शेंडगे बापू पहिल्यांदा निवडून आले, पद्मसिंह पाटलांनी पाटील पाटबंधारे मंत्री होते माळावर, पण खऱ्या अर्थानं जी योजना पूर्ण केली आणि आपल्या रक्ताचं पाणी केलं, जीवाचं रान केलं, ते आदरणीय घोरपडे सरकारने आणि इथं पाणी आणलं. बरं, हे सगळं सगळं त्याच्यानंतरच्या काळामध्ये 2009 नंतर आमच्या तालुक्यानं खूप मोठ्या अपेक्षा व्यक्त केल्या. कारण आम्हाला काय नेहमी राज्यमंत्रीपद, देश स्वतंत्र झाल्यानंतर 4 तास आमदारपद, पण एक राज्याचा उपमुख्यमंत्री ह्या मतदारसंघाचा आमदार होणार आहे, एक राज्याचा गृहमंत्री ह्या मतदारसंघाचा आमदार होणार आहे. त्या लोकांच्या अपेक्षा वाढल्या, लोकांच्या आकांक्षा वाढल्या आणि त्या सगळ्या अपेक्षाचा आणि इच्छेचा पूर्ण भंग झाला आणि त्यांनी त्याचा उपयोग, त्या पदांचा उपयोग म्हणून जनता त्यांच्या पाठीशी उभा राहिली. त्यांना काही पदं मिळणार आहेत म्हणून आणि चांगलं काम होणार आहे म्हणून, पण त्या पदाचा उपयोग ह्या तालुक्यातील जनतेच्या विकासासाठी न करता गावागावामध्ये हे दलाल पोचण्याचं काम केलं. प्रत्येक गावामध्ये दलाल निर्माण केले, प्रत्येक गावामध्ये वाद निर्माण केले. आज आरेवाडी सारखं गाव आहे काका, कधी सुद्धा वाद नव्हते. कुठलाही किरकोळ समजा एखादा मुलगा चुकला तर त्याला थोडी तरी शिक्षा झाली तर तो पुढे मोठी चूक करणार नाही. लहानपणी शाळेत असताना एक शिक्षक आम्हाला गोष्ट सांगायचे, ज्यावेळी एक चोरीच्या गुन्ह्यातल्या आरोपीला फाशीची शिक्षा होते आणि फाशी द्यायला ज्यावेळेला नेतात, त्यावेळी शेवटची इच्छा त्याला विचारली जाते, त्यावेळी तो म्हणतो, मला माझ्या आईला भेटायचं आहे. आणि ज्यावेळी तो आईला भेटायला ज्यावेळा आणतात, त्यावेळी तो आईच्या जवळ जातो आणि हातामध्ये अंगठा धरतो आणि कडकड कडकड चावून खातो. ते असं का? तर मी शेजाऱ्यांच्यातून पहिल्यांदा एक तांब्या चोरून आणला, त्यावेळी जर शिक्षा दिली असतीस तर आज मी या फासावर लटकलो नसतो. म्हणून ह्या तालुक्यामध्ये सरकारने राजकारण केलं, शेंडगे बापूंनी केलं, अतिशय चांगल्या पद्धतीनं गोरगरिबासाठी झटण्याचं काम केलं आणि न्याय देण्याचं काम केलं. एक किस्सा मला माहिती आहे. निवडणूक झाल्यानंतर सरकार दूध संघ चालवत होते. शेंडगे बापू दूध विकास मंत्री होते. सरकार मंत्रालयात गेलेत म्हटल्यानंतर मंत्रालयातून खाली आले आणि सरकारला हाताला धरून लिफ्टमध्ये घेऊन गेले. एकमेकांच्या एवढा आदर होता. फक्त या दोन नेत्यांच्या मनामध्ये एकच भावना होती की या भागाचा विकास. आणि आता प्रमोद आप्पांना सांगितल्याप्रमाणे ह्या शेंडगे बापूच्या घराण्याची आज अवस्था काय करून ठेवली. आज जयसिंग दादा शेंडगे तिकडून फिरतात, त्यांना पुढे गाडीत घेऊन बसून फिरवलं जातं. पण ढालगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये त्यांना जिल्हा परिषदला पाडायचं पाप त्यांनीच केलं होतं, कारण पुढं भविष्यात हे घराणं पुढे येता कामा नये अशा पद्धतीची कुचकी भावना ठेवून हे राजकारण आतापर्यंत केलं गेलं. आणि म्हणूनच आपण सर्वांनी सगळी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आणि खरोखर सांगतो, या भविष्यात आपल्या भागाचा विकास हवा असेल तर एक तासगावचा ठाण्यावाघ आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते अजितराव घोरपडे सरकार या दोघांचे हात बळकट करायचे असतील तर आपण कसल्याही परिस्थितीत येणाऱ्या 20 तारखेला घड्याळ या चिन्हावर शिक्का मारून भरघोस अशा मतानं संजय काकांना निवडून द्यावं ही विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.